श्रीवास्तव नाभिक समाजाच्या वतीने समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. श्रीवास्तव नाभिक समाजाच्या वतीने समाजातील मान्यवरांचा सत्कार तसंच शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. सालाबादाप्रमाणे यंदाच्या वर्षीही श्रीवास्तव नाभिक समाजाच्या वतीने सोलापूर येथील उपलब्ध मंगल कार्यालय येथे समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. तसंच ज्येष्ठ नागरिकांचाही सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी समाजाचे अध्यक्ष साहेबांना शेडम होते. कार्यक्रमाची सुरुवातीस बदलापूर येथे घडलेल्या दुर्दैवी घटनेचा निषेध करण्यात आला. त्यानंतर प्रमुख पाहुणे काँग्रेस पक्षाचे चेतन नरोटे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं व समाजातील ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी विष्णू राठोड, पवन दुबे, यासीन शेख, आनंद सिंगराल, अभयकुमार कांती, शेखर कोंडापुरे, प्रकाश सद्गुरे, नंदकुमार सद्गुरे यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.